सदा मंगलम शुभलग्न सावधान.
ॐ स्वस्ति साम्राज्यं
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर शौर्य कालच म्हणजे कुल आमच्या कुलदैवताच्या दर्शनासाठी गेलो होता, तर ते आम्ही दोघीच घरी होतो आणि तिथं खूप मज्जा केली, खूप आहे ना, तर खूप एन्जॉय. देवाचा लग्न सोहळा त्याला पाहायला मिळालं, तर तो दर्शन करून आलेला आहे. तर बघू. आणि ते तिथले काही देवाच्या लग्न सोहळ्याला सिद्धनाथ खरसुंडी खरसुंडीला गेला होता, सिद्धनाथ यात्रा होती तिथे, तर तिथं देवाचं लग्न सोहळा तिथं पाहायला मिळाला त्यांना आणि त्यांनी खूप एन्जॉय केला. आणि तू खूप मज्जा केली ना, मला सोडून गेला ना तू,
मी मी लढलो होता मम्मीकडे
तू रडला होता
मी मला मम्मीकडे मम्मी शाळेत कैसे बोला.
हो. तर आम्ही गेलो नव्हतो, तर हे ह्याचे पप्पा आणि काका सर्वजण गेले होते आणि खूप मज्जा केली.
हा
हो, काय काय केलं जय बाप्पाला, काय काय बघितलं सांग बरं?
जे बाबा दुसरा जे बाबा जेवण पण केलं, भाजी भात खाल्लं,
अजून केलं, अजून काय काय केलं? होय, मज्जा केली.
बम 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 बम
काय झालं बूम बूम काय झालं?
सगळे फक्त
फटाके फुटले. ते देवाच्या इकडचे आमच्या यात्रेच्या इकडचे क्लिप्स काढले, तर मी इथं पुढे ॲड करते, तर तुम्ही नक्की बघा. आणि त्यांनी खरंच खूप एन्जॉय केला आणि देवाचा लग्न सोहळा पाहायला मिळाला. तर ते देवाच्या लग्नाची क्लिप मी ॲड करते, तर तुम्ही तो नक्की पूर्ण पहा. तर खरंच खूप छान कार्यक्रम झाला त्यांचा, आहे ना शौर्या?
लिखलो
गेला होता
जय बाप्पाला
जय बाप्पाला गेलता. आणि काय काय केलं तिथं?
भाजी भात.
हेच मुक्तावली गोप स्त्री परिवेष्टितो विजयते कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान. मालाकार परस्परे करगळा घालोनी गोपांगना गाती नाचती पाहती अवघिया एकाच जीवना. सोनियाचे मनी ओविले भुजगुणी गोऱ्या शशांकानना.
कुबेराज वै श्रवणायां महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याधीशा सार्वभौमः सार्वायुष आन्तादा परार्धात् वै समुद्रपर्यन्ताया एष राजति ततस्प्लेशश्लोको विगीतो मरुतः परिवेष्टा.
देवकी नंदना कुर्यात् सदा मंगलम शुभलग्न सावधान.
खड्गं चक्रगदेषु चापपरिघाशूलं विशुण्डिं शर शङ्कं सन्ददते करे त्रिनयना सर्वाङ्गभूषावृता नीलाश्मारुतिमाद्यपाददशका सेवे महाकालिका यामातो स्वपिते हरो कमलजो भूर्या सदा मङ्गलं शुभलग्ना सावधान.
गमनं हत्वा मृगं काञ्चनं वैदेही हरणं जटायु स्मरणं सुग्रीवसम्भाषणं वालीनिर्दलनं समुद्रतरणं लङ्कापुरीदहनं पाश्चाद्रावणकुम्भकर्णहननम् एतद्विरामायणं कुर्यात् स्वामङ्गलशुभलग्न सावधान.
शिवछत्रपती शिवाजी महाराज की.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
महाराष्ट्राचा अभिमान आहे.